सट्टा बाजाराने महाराष्ट्रातील निकालाबाबत धक्कादायक अंदाज वर्तवले आहेत. किंबहुना महाराष्ट्रातील महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या जागांवर कोणता उमेदवार जिंकून येऊ शकतो याची देखील माहिती दिली असल्याचं दिसतंय. त्यामुळे नेमका सट्टा बाजाराचा अंदाज काय आहे तो या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी मनस्वी ढवळे. देशात भाजपने चारशे पारचा नारा दिलाय, तर महाराष्ट्रात भाजपने पंचेचाळीस पारची घोषणा केली होती. पण सट्टा बाजारने वर्तवलेला अंदाज तपासला तर वेगळी समीकरणं पाहायला मिळतात. त्यांच्या अंदाजानुसार महाराष्ट्रात भाजप आणि मित्रपक्ष म्हणजेच एनडीए आघाडीला अठ्ठावीस जागा मिळण्याचा अंदाज दिसतोय. तर भाजप लोकसभा निवडणूक सहज जिंकेल, पण त्यांना चारशे पारचा टप्पा गाठता येणार नाही असाही एक अंदाज सट्टा बाजारातून दिसून येतोय. पहिल्या टप्प्याच्या मतदानापूर्वी म्हणजे सुरुवातीला भाजपसाठी मतांची संख्या जास्त होती, मात्र तीन टप्प्यातील मतदानानंतर भाजपची घसरण झाल्याचं दिसून आलंय. मुंबईतील टॉप बुकिंगचा अंदाज लक्षात घेतला तर मतदानापूर्वी सट्टाबाजीने भाजपला तीनशे पंधरा ते तीनशे पंचवीस तर काँग्रेसला पंचेचाळीस ते पंचावन्न जागा मिळण्याचा अंदाज वर्तवला होता. मात्र तीन टप्प्यातील मतदानानंतर भाजपची घसरण झालेली दिसून येते. त्यावेळी भाजपला दोनशे सत्तर ते दोनशे ऐंशी जागा मिळण्याचा अंदाज होता, तर काँग्रेस सत्तर ते ऐंशी जागांच्या दिशेने चांगली वाढ दर्शवत होता. मात्र आता पुन्हा सहाव्या टप्प्यातील मतदानानंतर परिस्थिती बदलली असल्याचं बोललं जात आहे. सट्टे बाजारातील बुकिंगने आता भाजप दोनशे पंच्याण्णव ते तीनशे पाच जागा जिंकण्याचा अंदाज वर्तवलाय, तर काँग्रेसला पंचावन्न ते पासष्ट जागा मिळण्याचा अंदाज दिसतोय. तर सट्टा बाजारने कधीही चारशे पार घोषणेचं समर्थन केलं नसल्याचं बोललं जात आहे. सट्टाबाजीच्या बाजारात भावाचा जर अंदाज घेतला तर हा आकडा तीनशे पन्नास जागापेक्षा देखील पुढे जाणे शक्य नसल्याचं चर्चा आहे. सट्टा बाजाराच्या अंदाजानुसार नागपूर लोकसभा मतदारसंघातून भाजपच्या वतीने नितीन गडकरी निवडणूक लढवत आहे आणि इथे त्यांचा विजय होऊ शकतो असं बोलल्या जात आहे. तर चंद्रपूरमध्ये काँग्रेसच्या प्रतिभा धानोरकर यांच्या जिंकण्याचा अंदाज दिसतोय. यवतमाळ ही जागा ठाकरेंच्या परड्यात येण्याचा अंदाज आहे. अमरावतीची जागा काँग्रेसचे बळवंत वानखेडे जिंकणार असल्याचा अंदाज आहे. विशेष म्हणजे बारामतीचा गड शरद पवार राखणार असून सुप्रिया सुळे या जागेवरून जिंकणार असल्याचं बोललं जात आहे. मुंबई उत्तर मतदारसंघामध्ये भाजपचे पियुष गोयल हे तीन लाखाहून अधिक मतांनी विजयी होण्याचा अंदाज आहे, तर कोल्हापूरची जागा काँग्रेसचे शाहू छत्रपती महाराज जिंकणार असल्याचं बोललं जात आहे. नाशिकमध्ये ही जागा एकनाथ शिंदेंची शिवसेना जिंकण्याचा अंदाज असून इथून हेमंत गोडसेंनी निवडणूक लढवत आहे. सट्टाबाजीच्या बाजारात हा अंदाज तुम्हाला कितपत खरा वाटतो हे नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.